हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना अशा प्रकारचं कमळ आसन फिनिशिंगसहित कसं शिवायचं, कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. त्यासाठी मी एक पेपर घेतला, त्याला डबल फोल्ड केलं आणि अंदाजे मी तर कमळाच्या आकाराची ना अशी जशी पाकळी असते तसा आकार देऊन घेतला आहे बघा पेनाच्या सहाय्याने. आणि आता हा जो आकार आहे ना तो कट करून घ्यायचा. ह्या कमळाच्या पाकळीची उंची तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार छोटी मोठी लांबीला कमी जेवढी तुम्हाला पाकळी मोठी पाहिजे तसं तुम्ही इथं करून घेऊ शकता, ठीक आहे. पण साधारणतः 5 इंच उंचीची पाकळी असावी. त्यानंतर सेम माझ्याकडे बघा असा पेपर आहे जो आपल्यामध्ये साडीसोबत किंवा पार्सलसोबत असा स्पंज कागद म्हणतात याला, दुसरं काय म्हणत असतील तर मला माहीत नाही. त्याच्यावरती असं ठेवायचा पेपर आणि ह्याच्या आपण ना कळ्या कट करून घेणार आहोत. 14, 15 ते 16पर्यंत कळ्या मी इथं कट करून घेणार आहे. आणि सेम तशाच पद्धतीनं मी अस्तरच्या आणि मेन फॅब्रिकच्या सुद्धा इथं कळ्या कट करून घेतल्या. आता सगळ्यात खाली पंचचा जो कागद आहे तो ठेवायचा, त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आणि त्याच्यावरती मेन आपलं जे फॅब्रिक आहे ते ठेवायचा. तिन्ही कळ्या एकावरती एक ठेवायच्या आणि एका साईडनं शिलाई करायला सुरुवात करायची. एका साईडनं टर्न घेत व्यवस्थित प्रॉपर शिलाई करायची. कधी कधी काय होतं अशा कागदावरती मशीन चालत नाही, त्याच्यासाठी सगळ्यात खाली हा स्पंजचा कागद आपण ठेवलेला आहे. वरती ठेवला असता तर मशीन त्याच्यावरती चालली नसती, सुई आतमध्ये शिरली असती. त्यासाठी आता कडेकडेने बघा आपण पूर्ण ह्याला कवर करून घेऊया शिलाईने. आता याला छोटे छोटे कट वगैरे द्यायची काहीच गरज नाही, सीधा आपण याला पलटी करून घेणार आहोत. पलटी करताना आपलं मेन फॅब्रिक जिकडे आहे ना तिकडच्या याच्यातून आपल्याला बाहेर असं पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे सरळ भागाने. आणि काहीतरी स्क्रू ड्रायव्हर वगैरे काहीतरी घेऊन असं व्यवस्थित त्याचा जो कोना आहे पाकळीचा तो आपल्याला प्रॉपर असा इथं काढून घ्यायचा आहे. बघा मी इथं दाखवते तसं तुम्हाला सुद्धा काढून घ्यायचं आहे. आता सेम अशाच प्रकारे आपण बाकीच्या सगळ्या पाकळ्या इथं तयार करून घेऊया. ह्याला इस्त्री केली तरीही चालेल, मी इथं इस्त्री न करताच घेतलेला आहे कारण तो ऑलरेडी खूपच छान दिसत होतं, मला त्याचा इस्त्रीची गरजच वाटली नाही. त्यानंतर मी इथं ना एक वाटी घेतली, एक छोटी वाटी एक मोठी वाटी, दोन इथं मी अशी वर्तुळ कट करून घेतले, ते सुद्धा सेम पंच कागद अस्तर आणि मेन फॅब्रिक असे दोन मी वर्तुळे कट करून घेतलेत. एक मोठं घ्यायचं, साधारणतः एक 7 इंच रुंदीचं असावं सर्कल आणि दुसरा असावा 5 इंच रुंदीचा, ठीक आहे. तुम्हाला समजलं असेल की इथं दोन सर्कल कट करून घ्यायचे आहेत. डायरेक्ट पोहे वगैरे आपण खातो ती वाटी घ्यायची, त्याच्यावरती पालती ठेवायची आणि त्याला साईडने मार्किंग करून आपल्याला सर्कल काढून घ्यायचा आहे. आता या पूर्ण सर्कलला शिलाई द्यायची, थोडासा जागा ठेवायचा ओपन करण्यासाठी आणि मग आतमध्ये हात टाकून आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे. सरळ भागाकडून बघा सावकाश करायचं, खूप इझिली होतं कारण हा कागद आहे ना तो स्मूथ असतो, त्याच्यामुळे आपल्याला पलटी करण्यासाठी सुद्धा खूप सोपं पडतं. आता जे ओपन होतं ते आतल्या साईडला टाकायचं आणि या पूर्ण सर्कलला आपल्याला कडेकडेनी एक दाब शिलाई द्यायची आहे बघा अशा प्रकारे. त्यानंतर दुसरा सर्कल जो आहे ना तो सुद्धा सेम ह्याच प्रकारे तयार करून घ्यायचा. बघा अशी दाब शिलाई मी इथं देऊन घेतली.
त्यानंतर आता दुसरा सर्कलसुद्धा मी सेम त्याच पद्धतीने इथं तयार करून घेते. स्पंजचा कागद खाली ठेवला, त्याच्यावरती अस्तरचा पार्ट ठेवला आणि त्याच्यावरती मेन फॅब्रिक ठेवलं आहे. उलटी बाजू आतल्या साईडने आहे, म्हणजे जी आपल्याला सरळ पाहिजे ना ती बाजू आतल्या साईडने आहे मेन फॅब्रिकची आणि उलटी वरती आलेली आहे, लक्षात ठेवा. ह्यालासुद्धा कडेकडेने शिलाई देते आणि थोडंसं ओपन करायला ठेवून देते. आता हा सर्कलसुद्धा आपण सरळ करून घेणार आहोत आणि घरच्या घरी काही गोष्टी वापरून अगदी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण इथं तयार करू शकतो. आता मार्गशीर्ष गुरुवार चालू आहे तर देवीसाठी सुद्धा हे कमळ आसन तुम्ही देवीच्या खाली ठेवू शकता. खूप सुंदर असं दिसायला दिसणार आहे. आणि कमळाचं फूल वेगवेगळ्या कलरमध्ये असतं, त्याच्यामुळे मी इथं पिवळा कलरचा माझ्याकडे कपडा होता, म्हणजे ब्लाऊज पीसच होता, त्याच्यातून शिल्लक राहिलेला मी इथं त्याचा वापर केलेला आहे. आता ह्यालासुद्धा आपण कडेकडेनी शिलाई देऊन घेऊया ह्या सर्कललासुद्धा. तर बघा इथं मी व्यवस्थित अशी शिलाई देऊन घेते. त्यानंतर काय करायचं, आधी जो आपण तयार केलेला मोठा सर्कल आहे ना तो सर्कल सगळ्यात पहिला आपण इथं घेणार आहोत आणि त्या सर्कलवरती ह्या सगळ्या पाकळ्या ज्या आहेत ना जॉईंट करून घ्यायच्या. बघा अशा प्रकारे थोडंसं मध्ये एखादी प्लेट टाकायची, म्हणजे पाकळ्यांना अशा फुलल्यासारखा दिसतो आकार. त्यासाठी आता मी इथं जेवढ्या पाकळ्या तयार केल्या त्या सगळ्या पाकळ्या इथे एक एक करून पूर्ण जो काही सर्कल आहे ना त्या सर्कलला जॉईंट करते. आधीची जी जॉईंट केलेली पाकळी आहे ती जॉईंट केली ना की दुसरी पाकळी त्याच्या खाली गेली पाहिजे अशी पकडायची, म्हणजे असं आपलं खिळतं फूल म्हणतो ना आपण तसं फूल दिसतं. बघा एक खाली गेली की त्याच्या खाली आपल्याला दुसरी जी पाकळी आहे ना त्याच्या खाली ठेवायच्या प्रॉपर. आणि पूर्ण सर्कल आता मी इथं सगळ्या ज्या पाकळ्या आहेत ना ते एक एक करून जॉईंट करून घेते. आता बघा इथं सगळ्या पाकळ्या इथं जॉईंट झाल्या. आता काय करायचं, जो छोटा सर्कल होता तो आता वरती ठेवून घ्यायचा आहे पाकळ्यांच्या वरती. जे आपले धागे दिसत नाहीत ना ते अजिबात दिसणार नाही. फिनिशिंग सहित आपलं जे काही कमळचं आसन आहे ना हे तयार होईल. कमळाचं फूल बघू शकता. असं मी पूर्ण सर्कलमध्ये आता जो काही आपला सर्कल आहे त्याला शिलाई देऊन घेते.
त्यानंतर आता थोडंसं अट्रॅक्टिव्ह वाटावं यासाठी मधून मी एक लेस लावून घेते. पहिलं मी दुसरी लेस लावली होती पण ती काय पुरली नाही. आता ती काढत बसण्याचा वेळ नव्हता, त्याच्यामुळे दुसरी लेस घेऊन मी त्याच लेसवरती पुन्हा आता पूर्ण सर्कलमध्ये अटॅच करून घेते. तुमच्याकडे थोडीशी कलरफुल वेगळी रेड कलरमध्ये किंवा ब्ल्यू कलरमध्ये असेल ना, ती लावली तर अजूनच छान लुक येईल. आणि बघू शकता फायनली आपलं इथं जे काही कमळचं आसन आहे ना ते इथं बनवून झालेलं आहे lotus flower. आणि बॅक साईडने सुद्धा बघा किती व्यवस्थित दिसत आहे. तर कसं वाटलं ह्याचं कटिंग आणि स्टिचिंग साध्या सोप्या भाषेत मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या घरी असं कमळ आसन बनवा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा.